नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
साई चैतन्य धाम व समेळगाव सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने नालासोपारा पश्चिम येथील साईबाबा मंदिर पोलीस स्टेशन समोरील तिथे खूप मोठा भव्य असा महारोजगार मेळावा करिअर आयोजित करण्यात आलेला आहे. सर्व तरुणांना ही एक सुवर्णसंधी आहे. तरुणांना तरुणांची बेरोजगारी दूर करण्यासाठी म्हणून विविध संस्था काम करतात. त्यातली ही संस्था आहे समेळ गावातील सामाजिक सेवा संस्था. या संस्थेने आयोजित केलेल्या या मेळाव्यामध्ये उच्च शिक्षित तरुणापासून दहावी बारावी पास असलेल्या प्रत्येक तरुणांना इथे रोजगाराच्या विविध संस्था संधी मिळणार आहेत. टेक्निकल जॉब्स आहेत, त्याच्या जोडीला सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये पण जॉब्स आहेत. इंटरव्ह्यू झाल्यानंतर तातडीने तिथे आपोआपच रोजगारची संधी उपलब्ध करण्यासाठी जे काही योग्य सर्टिफिकेट पाहिजे ते मिळणार आहे. ही सगळी सेवा जी आहे ही विनामूल्य आहे, फी कुठलीही घेत घेण्यात येणार नाही आहे. तरी आपल्या सगळ्यांना विनंती की या रोजगार मेळाव्याला आपण सर्वांनी यावं आणि आपल्या स्वतःच्या गरजा या भागवण्यासाठी जो महत्त्वाचा रोजगार आहे तो रोजगार उपलब्ध करून घ्यावा ही आपल्याला विनंती. धन्यवाद, नमस्कार.